घरच्या घरी आपण बोरन्हान याचं डेकोरेशन कसं करायचं याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आम्ही पहिल्यांदा असे बोरणांचं साहित्य एका मागवलेलं आहे आणि हे आम्हाला आलेलं आहे. ह्याचं थोडंसं साधर्म करून आपण घरच्या घरी डेकोरेशन करणार आहे. तर आपण घरातील दाराचा कुठलाही पडदा घ्यायचा आहे आणि त्या पडद्यावर पांढरी ओढणी आपण घालायची. पातळ अशी ओढणी मी ह्याच्यावर टाकलेली आहे बघा, पातळ ओढणी. आणि त्याच्या भोवतीनं आपण आपल्याकडं जर हार असतील तर मग ते तुमच्या प्लास्टिकच्या फुलाचे असू द्या किंवा ओरिजिनल फुलाचे हार असू द्या, त्या हार लावून घ्यायचे आहेत. फुगे त्या डेकोरेशनच्या ह्याच्याबरोबर आलेले ते फुगे आम्ही रात्री फुगवून ठेवलेत. ते फुगे आम्ही रात्री म्हणजे फुगवलेले फुगे आपण आता लावायचे आहेत. त्याच्याबरोबर एक झुरमुळ्याचा कागद मिळालेला आहे, तो दोन्ही बाजूला दोन मी लावलेले आहेत. म्हणजे मध्ये आपण ह्याचा पडदा घेतला आहे दाराचा आणि त्याच्या भोवतीनं हे आपण सगळं जे आलेलं डेकोरेशन आहे ते आपण लावणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे सगळं करायचं आहे. त्याचबरोबर मग आपण फुगे एका दोरीला बांधून घ्यायचे सगळे फुगे आणि ती दोरी त्या पडद्याच्या वरच्या बाजूला आपण अडकवून घ्यायचे, म्हणजे ते एकसारखे फुगे सगळे बसतील आणि जास्त त्रास होणार नाही. हे चिटकवत बसण्यापेक्षा आपण दोरीनं बांधून घ्यायचे आहेत. आणि अशा झिरमुळ्याचा कागदसुद्धा आपण दुसऱ्या पडद्याला, म्हणजे एकूण मी तीन पडदे घेतलेत दरवाजाचे. मधला पडदा चॉकलेटी आहे आणि दुसरे दोन भगवे आहेत आणि मधल्या चॉकलेटी पडद्यावर मी पांढरी ओढणी घातलेली आहे. आणि अशा प्रकारे हे घरच्या घरचंच साहित्य आहे सगळं. त्याच्यानंतर आपण हे फुगे सगळे लावून घ्यायचे आहेत. फुगे लावल्यानंतर मग आपण ह्या माळा वगैरे सगळ्या लावायच्या आहेत. माळा लावल्यानंतर मग आपण जी त्या ह्याच्यामध्ये जी चित्र आपल्याला मिळाली होती बोरणांच्या विषयीची, हा आपण आता बोरणांचं जे नाव आहे ते जसं आपण हॅपी बर्थडेचं कसं असते ते त्या पद्धतीनं बोरणांचं हे नाव आहे. ते बोरणांचं नाव आपण मधोमध आपण अगोदर लावून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यावर दुसरी जे काही आलेली चित्र आहेत ते आपण लावताना त्याच्यावर येऊ नये, म्हणजे बोरन्हान हे अक्षर आपल्याला दिसावं म्हणून आपण हे करायचं आहे. तर अशा प्रकारे मी ही बोरणांचं नाव आता आपण लावून घेतलेलं आहे.
हे बोरणांचं नाव आपण जो पातळ पडदा आहे त्याच्यावर लावायचा आहे. म्हणजे मागच्या आपला ज्या नेहमीचा पडदा आहे त्याला जास्त त्रास होऊ नये म्हणून मी ओढणीसारखा पडदा आहे माझ्याकडे बघा, त्या पडद्याला मी सगळे हे जे चित्र आहेत हे लावतोय. ते स्टॅपलरनं लावायची बाजूला जर हे असेल तर, नाहीतर मग टाचण्यानं त्या पांढऱ्या पांढऱ्या पडद्याला लावताना जास्त काय त्रास होत नाही, तो पातळ पडदा असतो. त्याच्यामुळं आपण हे सगळं डेकोरेशन पहिल्यांदा हे सगळं लावून घ्यायचं आहे आणि ते सगळं लावताना आपण पांढरा पडदा आहे त्याच्यावर लावायचा आहे. तर त्याचं जे थोडंसं लेआउट आहे ते त्या डेकोरेशन म्हणजे जे आपण साहित्य आणलं आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. अगदी आपण तंतोतंत तसंच केलं पाहिजे असं काय नाही, आपल्या पडद्याच्या आपल्या बाकीच्या अंदाजानं आपण करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे डेकोरेशन सगळं आम्ही घरच्या घरीच सगळं केलेलं आहे. हे काही ची जे स्टिकर्स आहेत ते म म्हणजे पोस्टर आहेत ते मी अन्नप्राशनमधले सुद्धा काही घेतलेले आहेत. तर अन्नप्राशनचा सुद्धा माझा व्हिडिओ आहे, त्याचंसुद्धा डेकोरेशन कसं करायचं हाही व्हिडिओ आहे. अन्नप्राशन कसं करायचं त्याचाही व्हिडिओ आहे. बोरन्हान कसं घालायचं असतं त्याचा व्हिडिओ आहे. म्हणजे बाकीचे सगळे व्हिडिओ आहेत, त्याच्याबरोबरच हे डेकोरेशन कसं आपण घरच्या घरी कसं करायचं अगदी सोप्या पद्धतीनं. पडदे वगैरे विकत आणायची काही गरज नाही. आपल्या दारावरच्या पडद्याचा, तुमच्या बाल्कनीतल्या पडद्याचा, खिडकीचे पडदे वापरून आपण घरच्या घरीच हे करायचं आहे. पांढरी ओढणी आपण घेतलेली आहे, पांढऱ्या ओढणीला हे सगळी चित्र लावून घ्यायचे आहेत आणि त्याच्या मागच्या बाजूला आपण म्हणजे पडद्याच्या आणि पांढरा जो हे आहे त्याच्यामध्ये मी इलेक्ट्रिकची एक माळ लावलेली आहे. ती माळ पण एक लक्षात ठेवा, ती माळ घेताना तुम्ही बंद चालू होणारी अशी माळ घ्या, एकसारखी लागलेली माळ घेऊ नका, कारण ते बल गरम झाले की त्या प्लॅस्टिकच्या ह्याला चिटकून बसतात. म्हणजे माझे चिकटलेत म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर अशा प्रकारे आपण हे सगळे हे बोरणांचे टायटलचे काय पतंग आहेत ते पतंगसुद्धा आपण लावून घ्यायचे. त्यांचे काय पतंग आहेत, मी एक्स्ट्रा पतंग काय विकत आणलेत. तर अशा प्रकारे आपण हे सगळं डेकोरेशन करायचं. हा विकत आणलेलं पतंग आहे, हा सेपरेट आहे, त्याच्यावर बोरन्हान लिहिलेलं आहे. तर आता मी माझ्या मुलीच्या वेळेस आहे ते आम्ही बोरणांचे पतंग आम्ही घरच्या घरीच तयार केले होते, त्याचीसुद्धा थोडीशी झलक मी तुम्हाला ह्याच्यात टाकणार आहे. तर हे कृष्णाचा फोटो आहे. कृष्ण बालकृष्णाचा नेहमी फोटो असला असलाच पाहिजे बोरणांच्या ह्याच्यामध्ये किंवा अन्नप्राशनच्या ह्याच्यामध्ये, कारण बाळकृष्णच आपल्या घरी आलेला असतो, त्यामुळं हे आपण करणार आहे. तर हे मध्ये जे आपण लावतो तो कंबरपट्टा आहे. तर तो कंबरपट्टा म्हणजे आपण लहान मुलांना कमरेला बांधायला असतो मुलींना, तर तो तिळगुळाचा बनवलेला असतो. आपल्याकडे तिळगुळाचं सुद्धा मी सगळं पूर्ण हे सेट आणलेला आहे. त्याच्यामध्ये गळ्यातली माळ आहे, हातातले मनगटे आहेत, बाजूबंद आहे आणि मुकुट आहे, बासरी आहे.
कर्णकुंडले आहे, म्हणजे सगळे कानातले हे आहेत, सगळं पूर्ण आणलेलं आहे. आता हा एक्स्ट्रा पतंग मी आणलेला होता, तो कागदाचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण पतंगसुद्धा थोडंसं ह्या बोरणांच्या ह्याला पतंग फार लावण्याची पद्धत आहे. संक्रांतीच्या कोणत्याही कार्यक्रमाला पतंग उडवायचे असतात, त्यामुळे हे एक्स्ट्रा मी पतंग आणले आहेत आणि ते पतंग मी स्टॅपलरला लावतो आहे. तुम्ही स्टॅपलर लावा किंवा पिनेन लावलं तरीसुद्धा चालेल, पण जास्त स्टिकर बिकर म्हणजे त्याला वापरू नका, म्हणजे ते भिंतीला डाग पडतात. तर त्यामुळं हे डेकोरेशन करायची पद्धत लक्षात ठेवा. आपण पडदा घ्यायचा आहे, पडद्याच्या पुढे पातळ पडदा लावला की त्याच्यावर सगळं बसतं आहे आणि मग तुम्हाला ती स्टिकर जास्त लावत बसायची गरज नाही. म्हणजे त्या झुरमुळंसुद्धा आपण काय करतो, घरच्या भिंतीला लावतो, मग तर भिंतीवर तसाच डाग राहतो. तर अशा प्रकारे हे करायचं आहे. आता हे बस्कर घेतलं होतं मी, बस्कर आपण देवाच्या पुढं बसतो ते बस्कर आहे. हे आपल्या घरातीलच लहान मुलांना झोपण्यासाठी टाकलेलं असतं, तर ते निळं कापड आहे, तर ते निळं घेतलेलं आहे कापड आणि त्याला आपण ह्या माळा तिन्ही बाजूला पिनेनेच लावतो मी आणि त्याला थोडासा आकार चांगला द्यायचा आहे. त्याच्याबरोबर हे संक्रांतीमध्ये आलेलं एक जे पंत्यासारखं आहे पितळेचं भांडं, तर त्या ह्याला डेकोरेशन करून त्याच्यामध्ये फुलं, गुलाबाची फुलं लावून ते सुशोभित करण्याचा इथं मी एक प्रयत्न केलेला आहे. तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही करू शकता, म्हणजे आपल्या घरातलं साहित्य सगळं गोळा करून हे करायचं आहे. त्याच्यानंतर मग फुलांनी, ही ओरिजिनल फुलं आहेत, ह्या फुलांनी त्याला असं एक चार आणि चार आठ अशा सरळ सरळ रेषामध्ये ती फुलं लावून ते डेकोरेशन केलेलं आहे. हे सगळं डेकोरेशन घरच्या घरीच आपण करायचं आहे, म्हणजे आपल्याला थोडीशी आयडिया येते आणि मग विनाकारण खर्चही होत नाही. तर अशा प्रकारे आपण करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण आपल्या घरात काय बिस्किट्स, चॉकलेट्स, त्याच्यानंतर मॅगी, हे तुम्ही सगळे जे पदार्थ आहेत ते खायचे पदार्थ आपण टाकायचे आहेत. त्याचबरोबर काजू बदामचे आपण आपल्याकडे बाऊल असतील तर बाऊल भरून ठेवा, गोळ्या, बिस्किटं, चॉकलेट ह्याचे बाऊल भरून ठेवा. कारण बा बाऊल तुमच्याकडे काचेचे असतील तर घेण्याचं डिश घ्या. हे मी संक्रांतीला जे ओवसण्यासाठी आणतात, संक्रांती म्हणजे त्याला सुगड म्हणतात, तर ते त्या सुगडसुद्धा मी घेतलेले आहेत. आणि घरातलीच आपल्या फळं आहेत, फळं प पा हे जा माझ्याकडे संत्री होते, संत्री, चिक्कू, तुमची केळी आणि गाजर, काकडी ह्याच्यापासून ते मधलं एक डेकोरेशन केलं आहे. म्हणजे जेणेकरून आपण घरात जे अवेलेबल आपल्याकडं आहे त्याच्यापासून घरच्या घरी डेकोरेशन आपण कसं करायचं, म्हणजे घरातलेच पदार्थ वापरून मी केलेत, काही विकत बाकीचं काय आणलेलं नाही. तर अशा प्रकारे हे आपण करून घ्यायचं आहे. आणि मग आपण आता हे बड्डेला आतेश नाव लिहिलेलं होतं माझ्याकडं, तेच घेऊन मी इथं लावलेलं आहे. म्हणजे बोरन्हान कोणाचं आहे हे सुद्धा कळतं. त्यामुळं ते नाव पन्नास वेळा आपल्याला करत बसायची गरज नाही. एकदा करून आणलं की ते आपण त्या टाचणीच्या ह्यानं ते चिटकून ठेवायचं आहे. अशा प्रकारे हे मी डेकोरेशन केलं आहे. हे पंधरा ऑगस्टला आणलेले ज्या माळा आहेत राष्ट्रध्वजाच्या, तर त्या प्र तीन कलरच्या माळा मी लावलेल्या आहेत फुलांच्या. आणि अशा प्रकारे हे डेकोरेशन आपण घरच्या घरी अगदी कमी पैशामध्ये आपले आपण करू शकतो. हे पतंग वगैरे परत तुम्ही ठेवली तर दुसऱ्या कोणत्याही ह्याला तुम्ही वापरू शकता. ते बोरन्हान टायटल हे असं लिहिलेलं आहे, ते सुद्धा आपण व्यवस्थित एका प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवलं तर ते सुद्धा बरेच दिवस जातं. आणि अशा प्रकारे हे डेकोरेशन आपण करायचं आहे. त्याला घरच्या घरीच आपण घरातलेच सगळ्या वस्तू वापरायच्या आहेत. त्यामुळं बाहेरचे डेकोरेशन तुम्ही जर हे करायला गेलात, त्यांना जर सांगितलं तर ते चार चार आणि पाच पाच हजार रुपये घेत असतात. त्यामुळं आपण आपल्या घरातल्याच काय आयडिया वापरून हे आपण डेकोरेशन करायचं आहे. तर आणि हे विकत मिळतं, तुमच्याकडे पोस्टर्स मी लावलेले आहेत ती ते पोस्टर्स तुम्ही विकत मिळालेले तुम्ही लावू शकता. फुगेसुद्धा आपण विकत त्या माझ्या सेटबरोबर झालेले आहेत. तो सर्वसाधारणपणे काहीतरी दोनशे ऐंशी रुपयाचा सेट आहे आणि दोनशे ऐंशीच्या सेटमध्ये हे पूर्ण सगळं साहित्य आलेलं आहे. हार म्हणजे माळा आणि तुमचं पतंग, ते बोरणाचं पतंग आणि इकडचे ते तीन आणि तीन सहा सहा सात आठ पतंग आहेत, ते एक एक्स्ट्रा पैशाने आणलेले आहेत. त्यातले दोन मी अन्नप्राशन द्यायच्या ह्याच्यातले लावलेले आहेत. बाकीचे मग घरात आपल्या टेडी वगैरे असतात ते वापरलेले आहेत. हे बस बसायचं आसन घेतलं ते मी देवापुढं आपण जे बसतो ते घेतलेलं आहेत. हे सुगड आपण संक ह्याला संक्रांतीला आणतो त्यातल्या सुगड घेतलेले आहेत. म्हणजे घरातलंच सगळं साहित्य वापरून आपण केलेलं आहे. हे बिस्किटं वगैरे आपण पुढे तुम्ही विकत आणू शकता. आणि अशा प्रकारे आपण हे सगळं करायचं आहे. आता हे झालेलं डेकोरेशन तुम्हाला कसं छान दिसतंय ते बघा. तर ह्या अशा प्रकारे इतकं हे छान असं डेकोरेशन तुम्हाला घरच्या घरी अगदी, त्यात काय होतं, रांगोळीला रांगोळी काढायची म्हटलं तर त्याला पांढरं खाली हे पाहिजे, म्हणजे चॉकलेटी कलरची फरशी पाहिजे. पण आता सरासरी प्रत्येकाच्या घरामध्ये पांढऱ्या फरशा असतात, म्हणून मी निळं जे वापरलेलं आहे कापड. आणि अशा प्रकारे आपण हे घरातल्याच वस्तू वापरून हे आपण हे केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं डेकोरेशन करायचं आहे. आणि आपण आता त्याला ब बाळाला जे बोरन्हान घालणार आहे त्यासाठी मऊ पदार्थ आपण वापरायचे आहेत. म्हणजे जास्त त्यात वेटेड जे प्र पदार्थ आहेत ते वापरायचे नाहीत, कारण आपण त्याच्या अंगावर टाकत असतो. बाळाची टाळू एवढी खास भरलेली नसते, त्यामुळं त्याला लागण्याची शक्यता असते. म्हणून मऊ मऊ पदार्थ जे आहेत ते तुम्ही घ्या. त्यामध्ये तुम्ही चिरमुरे घ्यायचे आहेत हे करायला, अंगावर त्याच्या ओतायला चिरमुरे, चॉकलेट, त्यानंतर हरभरा, बोरं, हे अशा प्रकारे आपण हे पदार्थ घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून लागणार नाहीत. आणि ते चॉकलेट वगैरे मुलं वेचायला लगेच येतात त्या चॉकलेटमुळं. आणि त्याला आपण जे त्याच्या डोक्यावर जे आपण सगळे चिरमुरे बरोबर वाहतो ती लहान लहान मुलांनी ते उचलून घ्यायचे असतात. त्यामुळं थोडेसे चॉकलेट्स वापरायला लागतात. पण चॉकलेटसुद्धा आणताना कमी वेटेड आपण चॉकलेट वापरा, म्हणजे बाळाला आपल्या लागणार नाही. आता ते ग बसायचं जे बस्कर केलेलं आहे त्या बस्करला एक पिवळा हार मी असाच लावलेला आहे, म्हणजे जेणेकरून ते छान दिसेल. खाली टाकलेली ती गादी आहे, गादीला एक नवीन बेडशीट टाका आणि घरातल्या वस्तूंच्यापासून आपण बस्कर, म्हणजे समजा बाळ पाठीमागच्या बाजूला असं बसल्यावर पडलं तर त्याला लागून म्हणून गादी खाली वापरा, मऊ अशी गादी आहे. तर अशा प्रकारे हे आपण डेकोरेशन करायचं आहे. अगदी छान पद्धतीनं डेकोरेशन. हे टेडी वगैरे आपल्या घरातच असतात, त्याच आकर्षक पद्धतीने आपण मांडायचे आहेत आणि अशा प्रकारे हे करायचं आहे. आता हळदी कुंकाचं आपण हळदी कुंकूसाठी आपण त्यांना हे करू शकता, हळदी कुंकाचं ताट तयार करायचं आहे, त्याच्यात हळदी कुंकू, त्यानंतर आपण त्यांना आणलेला ड्रेस, मुलाला काळा ड्रेस आणायचा असतो तो काळा ड्रेस. ह्या संक्रांतीला आपण काळं सगळं वापरायचं आहे बोरन्हानला, घरातल्या सगळ्या म्हणजे त्या तिघांनीसुद्धा मॅचिंग एकसारखं केलेलं आहे. तर अशा प्रकारे. आणि हे कृष्णाचे दागिने आहेत, म्हणजे मुकुट, मनगट्या, गळ्यातलं माळ, हातातले मनगट्या, अशा प्रकारे हे केलेलं आहेत. आणि ह्या अशा प्रकारे हे चिरमुरे आपण सगळे एकत्र करून <coughs> एका पाटीमध्ये घ्यायचे आहेत. आणि आपल्याकडे शेर वगैरे पूर्वीचे जुनी मापं असतील तर ती घ्या, किंवा ग्लास घ्या. ग्लास तुमच्याकडे चांदीचा असेल तर चांदीचा ग्लास घ्या. मी चांदीचा ग्लास यात घेतलेला आहे आणि त्यांना आपण हे बोरन्हान बाळाला घालणार आहे. अशा प्रकारे हे डेकोरेशन आपण करायचं आहे. लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे डेकोरेशन करून आपला कार्यक्रम करायचा आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.